मित्रांनो, हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीची आणि मराठा आरमाराच्या पराक्रमाची साक्ष देणारा पद्मदुर्ग किल्ला. हा किल्ला रायगड जिल्ह्यातील मुरुड जवळचा एक महत्त्वाचा जलदुर्ग आहे. मुरुड जंजिऱ्याच्या सिद्धीला शह देण्यासाठी महाराजांनी या किल्ल्याची उभारणी केली होती. तर चला, या किल्ल्यामध्ये कसे जायचे आणि तेथे आपल्याला काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मुरुड बीचवर आल्यावर तेथे गाड्या पार्किंगसाठी मोठी जागा उपलब्ध आहे. येथे आपल्याला फ्री पार्किंग उपलब्ध आहे. तेथून बीचवर खाली आल्यावर तेथेच आपल्याला तिकीट काउंटर बघायला मिळते. येथेच आपल्याला वॉटर स्पोर्टचे देखील तिकीट मिळते. तेथेच पद्मदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी बोट लागलेली असते. या बोटीचे किल्ल्यावर जाण्यासाठी प्रत्येकी 300 रुपये तिकीट घेतले जाते. या बोटीतून किल्ल्यावर पोहोचण्यासाठी अंदाजे 10 ते 15 मिनिटे लागतात. जंजिरा किल्ल्याच्या सिद्दींच्या समुद्रातील हालचालींना पायबंद घालण्यासाठी आणि त्याच्यावर वचक ठेवण्यासाठी महाराजांनी जंजिऱ्याच्या अगदी समोर समुद्रात या किल्ल्याची उभारणी केली. हा किल्ला कासा नावाच्या एका मोठ्या खडकावर बांधला गेल्यामुळे याला kasa killa असेही म्हणतात. या किल्ल्याचा मुख्य बुरुज कमळाच्या पाकळीसारखा दिसतो म्हणून याचे नाव पद्मदुर्ग पडले. थोड्याच वेळाने या बोटीतून आपण किल्ल्याजवळ येऊन पोहोचतो.
या किल्ल्यावर येण्यासाठी फक्त मुरुड बीचवरूनच दिवसभर बोटी चालू असतात. बोटीतून उतरून थोडा पुढे चालत गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला मुख्य किल्ल्याचा प्रवेशद्वार दिसतो. या मुख्य किल्ल्याचे प्रवेशद्वार आजही चांगल्या स्थितीत बघायला मिळते. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या बघायला मिळतात आणि त्याच्या समोरच आपल्याला सूचना फलक लावलेले दिसते. त्याच्याच बाजूला आपल्याला दोन तोफा बघायला मिळतात. तसेच त्याच्या बाजूला आपल्याला आणखी एक तोफ बघायला मिळते. या तोफेचा पुढचा काही भाग तुटलेला दिसतो. त्याच्या थोडा पुढे गेल्यावर आपल्याला आणखी दोन तोफा बघायला मिळत असून त्यातील एका तोफेवर 9 नंबर टाकलेला दिसतो. त्याच्या समोरच आपल्याला वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे आल्यावर तेथेच आपल्याला दारुगोळ्याचे कोठार बघायला मिळते. त्याच्याच बाजूला आपल्याला 4 तोफा बघायला मिळतात. याच तोफा शिवरायांच्या काळात या किल्ल्याचे रक्षण करत होत्या. परंतु आज या तोफांची अवस्था अतिशय दयनीय झालेली दिसते. त्याच्या थोडे पुढे आल्यावर तेथेच आपल्याला या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लागते.
या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या बघायला मिळतात. हा दरवाजा शत्रूला सहजासहजी दिसू नये म्हणून तो दोन बुरुजांच्या आड लपवलेला आहे. त्याच्या समोरूनच किल्ल्याच्या तटबंदीवर जाण्यासाठी पायऱ्या लागतात. अशा प्रकारच्या पायऱ्या महाराष्ट्रातील प्रत्येक जलदुर्गावर बघायला मिळतात. पायऱ्या चढून वर आल्यावर आपण किल्ल्याच्या बुरुजावर येऊन पोहोचतो. या बुरुजावर शत्रूवर नजर ठेवण्यासाठी असलेल्या जंग्या बघायला मिळतात. या बुरुजातूनच तटबंदीवरून दुसऱ्या बुरुजापर्यंत जाण्यासाठी रस्ता लागतो. हा बुरुज आजही चांगल्या स्थितीत बघायला मिळतो. या बुरुजावर देखील शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी असलेल्या जंग्या बघायला मिळतात. या तटबंदीवरून आपल्याला पूर्ण किल्ल्याचा फेरफटका मारता येतो. या मुख्य किल्ल्याच्या तटबंदीला एकूण 6 बुरुज आहेत. या तटबंदीवरून थोडा पुढे चालत आल्यावर तेथेच आपल्याला 3 तोफा बघायला मिळतात. शिवरायांच्या काळात याच तोफा समुद्रातून येणाऱ्या शत्रूंच्या जहाजांना रोखण्याचे काम करत होत्या. तेथून दुसऱ्या बुरुजावर गेल्यावर तेथे देखील 2 तोफा बघायला मिळतात.
या बुरुजावर देखील दुसऱ्या बुरुजांप्रमाणे जंग्या बघायला मिळतात. या किल्ल्याची तटबंदी आजही चांगल्या स्थितीत बघायला मिळते. या तटबंदीवरून थोडा पुढे चालत गेल्यावर तेथेच तटबंदीमध्ये असलेली एक तोफ बघायला मिळते. तेथून थोडा पुढे आल्यावर आपल्याला आणखी एक बुरुज लागतो. या बुरुजामध्ये आपल्याला एक तोफ बघायला मिळते. तेथून पुढे जाताना येथील तटबंदीची काही ठिकाणी पडझड झालेली दिसते. त्याच्याच बाजूला आपल्याला पाण्याचे टाके बघायला मिळतात. या तटबंदीची उंची समुद्राच्या पाणी पातळीपेक्षा बरीच जास्त ठेवण्यात आली आहे. तेथून चालत पुढच्या बुरुजामध्ये गेल्यावर तेथे देखील आपल्याला एक तोफ बघायला मिळते. येथूनच तटबंदीवरून पुढच्या बुरुजाकडे जाणारा रस्ता लागतो. या तटबंदीवरून थोडा पुढे चालत जाऊन बुरुजामध्ये प्रवेश केल्यावर तेथे समोरच आपल्याला तोफगाड्यावर असलेली एक मोठी तोफ बघायला मिळते. ही तोफ या किल्ल्यातील सर्वात मोठी तोफ असून तिचा रोख समुद्र मार्गावर आहे.
तेथून थोडा पुढे गेल्यावर तेथे देखील आपल्याला एक तोफ बघायला मिळते. आणि अशा प्रकारे या मुख्य किल्ल्याची तटबंदीवरून परिक्रमा पूर्ण करून खाली उतरल्यावर तेथे समोरच आपल्याला वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. येथे आपल्याला किल्लेदाराच्या वाड्याचे अवशेष तसेच सैनिकांच्या खोल्यांचे अवशेष बघायला मिळतात. त्याच्या बाजूनेच पाण्याच्या टाक्याजवळ जाण्यासाठी रस्ता लागतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर तेथेच आपल्याला तीन तोफा बघायला मिळतात. या तोफा देखील गंजलेल्या अवस्थेत असलेल्या बघायला मिळतात. तोफांच्या समोरच तटबंदीला लागून असलेले शौचकूप बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला धान्याची पोती तसेच इतर रसद ठेवण्यासाठी असलेले कोठार बघायला मिळते. त्याच्याच बाजूला आपल्याला तटबंदीमध्ये असलेले दारुगोळ्याचे कोठार बघायला मिळते. त्याच्याच बाजूने पाण्याच्या टाकीवर चढण्यासाठी पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून वर आल्यावर तेथे समोरच आपल्याला एक मोठे पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्याच बाजूला आपल्याला दुसरे पाण्याचे टाके बघायला मिळते. या पाण्याच्या टाक्यांमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या देखील आहेत. त्याच्याच बाजूला तिसरे पाण्याचे टाके देखील आहे. हीच पाण्याची टाकी शिवरायांच्या काळात या किल्ल्यातील मावळ्यांची तहान भागवत होती. परंतु सध्या या टाक्यातील पाणी पिण्यायोग्य नाही.